नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
पुण्यात बोपोडीमधील प्रभाग क्रमांक आठ अंतर्गत चिखलवाडी येथे तीन लाख लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाकीचा मुद्दा सध्या मोठ्या राजकीय गदारोळाचे कारण ठरत आहे. ज्या पाण्याच्या टाकीसाठी सामान्य नागरिक गेली चार महिने वाट पाहत होते, त्या टाकीच्या उद्घाटनावरून आता श्रेय घेण्याची चढाओढ सुरू आहे. या श्रेयवादाच्या निषेधार्थ आज काँग्रेस पक्षाच्या वतीने पक्षाचे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व काँग्रेसचे सरचिटणीस विनोद रणपिसे यांच्या पुढाकाराने जल जन आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात या परिसरातील दीडशे ते दोनशे महिलांनी सहभाग घेतला. तसेच सदर पाण्याच्या टाकीचे उद्घाटन करण्यात आले. या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना वाचा फोडण्यात आली.
नऊ ऑगस्ट क्रांती दिन आहे. आपल्याला माहिती आहे, महात्मा गांधीजींनी एकोणीसशे बेचाळीस साली भारत छोडो हा नारा दिला होता इंग्रजांना आणि आज बोपडीकरांसाठी खरं ही जलक्रांती जन आंदोलन म्हणता येईल इथं आणि खऱ्यासाठी जनक्रांती बोपडीकरांनी इथं केली करून दाखवलेली आहे. आपण पाहता ह्या जो नियोजन केलेला आहे माजी नगरसेवकांनी हा खरेखोर बेकायदेशीर आहे. आम्ही ह्याची पाठपुरावा केला, आयुक्त साहेबांना भेटलो, माहिती अधिकार दिला, वारंवार काँग्रेस पक्षाचे लेटर देऊन तरी ते आम्हाला म्हणाले की हा बेकायदेशीर आणि त्यांचा बोगस कार्यक्रम आहे, पक-, प्रशासनाचा कुठलाही नाही. सरना म्हटलं सर प्रशासनाचा कार्यक्रम असेल तर प्रशासनाच्या जागेमध्ये, पालिकेच्या जागेमध्ये ते लोक स्टेज बांधतात, ते वा-, वार्डामध्ये मोठे मोठे भव्य फ्लेक्स लावतात, ते ऐतिहासिक कामं म्हणून दाखवतात ते, मग त्यांच्यावर तुम्हा-, तुम्ही गुन्हा का नाही दाखल करत? मग ते मूग गिळून गप्प बसलेले आहेत प्रशासन, कारण राजकीय दबावाला ते घाबरतात मला असं वाटतं, किंवा राजकीय पक्षाची हात मिळवणी असेल. खऱ्या अर्थाने त्यावेळेस वाडेकर ताई नगरसेवक नव्हत्या, त्यावेळेस काँग्रेस पक्षाचा वतीने हा ठराव झाला होता. त्यावेळेस स्वर्गीय गिरीशजी बापट असतील, आमदार विजयजी काळे होते, त्यावेळेस हा प्रस्ताव होता. परंतु ही संकल्पना काँग्रेस पक्षाची होती मुळात आणि इकडे नगरसेवक माजी नगरसेविका शैलजाताई खेडेकर असताना हा प्रस्ताव होता. म्हणजे काँग्रेसचं काम, काँग्रेसचं कष्ट, उलट तुम्ही फुकट श्रेय लाटताय आणि वार्डात दाखवताय ऐतिहासिक काम. अहो ऐतिहासिक काम करायचं होतं तर टाके होऊन चार महिने पूर्ण आहे, त्याच वेळेस नागरिकांना पाणी द्यायचं होतं ना. नागरिक पाण्यासाठी आपापसात भांडणं करून मेले, नागरिकांनी पाणी वाचून कोण कोण तुम्हाला माहिती आहे वयस्कर माणसं मेले. पाण्याचा एवढा मोठा कठीण प्रश्न बोपडीकरांना सतावतोय, तरी तुम्ही फक्त आणि फक्त राजकीय पोळी भाजायची, इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून हा घाट तुम्ही पाणी चालू केलेला नाहीये आणि ह्याचा सर्वस्वी जबाबदार प्रशासन, पालिका आणि माजी नगरसेवक असतील. परंतु बोपडीकर सुज्ञ नागरिक आहे, हे पब्लिक आहे, सब जानती आहे, पब्लिकला सगळं माहिती आहे, सुज्ञ पब्लिक आहे. पब्लिकांनी आज दाखवून दिलं स्वतः अरविंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीच्या वतीने मी विनोद दादासाहेब रणपिसे सर सरचिटणीस पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने माझ्या सर्व सहकारी कार्यकारी पदाधिकारी काँग्रेसची टीम आणि बोपडीकर नागरिक बहुसंख्य मत इथं बहुसंख्य उपस्थितीने आज आपण पाण्याच्या टाकीचं इथं उद्घाटन केलं आणि खऱ्या अर्थाने नागरिकांना आजपासून पाणी मिळण्याची शक्यता दाट आहे असं मी अरविंद शिंदेच्या वतीनं सांगतो आणि पाणी आजपासून सुरू झालं असं जाहीर करतो.
नेमकं आपले काँग्रेस त्यांना.
ए, पुणे उद्या जे उद्घाटन होणार आहे ते बेकायदेशीर उद्घाटन आहे. फक्त निवडणुका आल्या म्हणून श्रेय लाटायचं. ट्वेंटी फोर बाय सेवन गेले नऊ दहा वर्ष काम चालू आहे. त्या संदर्भात स्थानिक बी जे पीच्या आणि त्यांच्या स संगत असणाऱ्या मित्रपक्षांनी कधीही एफर्ट घेतले नाही की हा प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण व्हावा. पण दरवर्षी पाच टक्केचं चक्रीव्याज टॅक्स ड्युटीमध्ये बोपोडीकरांना आणि पुणेकरांना लावण्याचं पाप भारतीय जनतानी प पक्षांनी केलं. आणि आज आता आचारसंहिता काही दिवसांमध्ये लागणार तर तुम्ही आज इथं घेताय. आम्ही एच ओ डीला आणि आयुक्तांना विचारलं की तुम्ही उद्घाटन घेताय का, तेव्हा नाही, नाही आमचे सरकारी उद्घाटन नाही. मग सरकारी जागेमध्ये तुम्ही मांडव घालायला परवानगी का दिली? एकीकडे तुमच्या कार्यालयामध्ये आले विचारायला तर तुम्ही तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करता आणि तुमच्या प्रॉपर्टीमध्ये आत शिरून जर कोणी मांडव घालत असेल तर तुम्ही त्यांच्यावर ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल करणार का नाही? तर ही जी आजच्या तारखेला महानगरपालिकेचे आयुक्त आणि त्यांचे जेवढे जेवढे अधिकारी आहेत हे निव्वळ भारतीय जनता पक्षाचे बांधील असल्यासारखे वागतात, नौकर असल्यासारखे वागतात. आणि तोच शब्द परत सांगतो, हे सरेंडर झालेले आहेत. तुम्हाला I S असेल, अधिकारी असेल, तुम्हाला तुमचं प्रशिक्षण दिलेलं आहे, तुम्हाला तुमचं शिक्षण दिलेलं आहे की तुम्ही नाही म्हणण्याचा अधिकार दिलाय. पण ज्या वेळेला तुम्ही एखाद्याचे बांधील होता, सरेंडर होता, त्यावेळेला अशा घटना घडतात. मी वाडेकर ताईंना सुद्धा विचारणार आहे की ज्या वेळेला ट्वेंटी फोर बाय सेवनचा विषय मान्य झाला त्यावेळेला तुम्ही सभागृहामध्ये तरी होतात का? मोहोळ साहेब त्यावेळेला स्थायी समितीचे अध्यक्ष असताना तो विषय काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केला. नऊ वर्ष तुम्ही कधी त्याचा पा पाठपुरावा केला नाही आणि आज श्रेय लाटण्यासाठी पुढे येता. बोपोडीकर का एवढे खुळे नाहीत, पुणेकर एवढे खुळे नाहीत. तुम्हाला येणाऱ्या काळात प्रश्न विचारणार आहेत आणि प-, काँग्रेस पक्ष ती जबाबदारी पार पडणार. तुम्ही ज्या पद्धतीने फसवणूक करताय तुमची फसवणूक प्रत्येक बोपोडीकराला आणि पुणेकरांना आम्ही सांगणार आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.